मोठं. आणि हे पहा, महादेवाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. इथं महादेवाचा फोटो आहे, खूप मोठा फोटो आहे, म्हणजे मूर्ती नाही पण फोटो आहे, पण मग कधी काळी होऊ शकते, मूर्ती पण होऊ शकते. तर एकदम मस्तपैकी दर्शन घेतलं, मंदिर खूप छान आवडलं मित्रांनो, खूप आवडलं मित्रांनो आपल्याला मंदिर एकदम लय भारी. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला इथं महादेवाच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण लगेच निघूया आणि महादेवाचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. घनदाट असं जंगल आहे, पण तरीही जाऊया. त्याच्यामध्ये आपण काय दिसणार आहे ते तुम्हाला सर्व काही ब्लॉग्समध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, लगेच आपण आता जाऊया. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो, जंगल खूप आहे आणि त्या जंगलामध्ये आपल्याला महादेवाचं मंदिर आहे, तिथं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, हे पहा, अशा पद्धतीने नेचर आहे. आपण त्या ठिकाणी आलो आहोत आणि ते मागे तुम्हाला दिसत आहे, तिथं मंदिर आहे. तर आपण आता लगेच जाणार आहोत तिथं. तर चला आपण लगेच जाऊया. तर मित्रांनो, हे पहा, इथून पायऱ्यांची सुरुवात होते आणि तिथं मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण पायऱ्यावरून चढायला सुरुवात केली. तुम्हाला मी दाखवतो, मस्त मंदिर आहे, खूप छान आणि जबरदस्त असं आहे. आणि हे पहा मित्रांनो, सगळे म्हणजे सर्वत्र तुम्हाला नुसतं जंगल दिसेल. ह्या साईडला पण आणि ह्या साईडला पण तुम्हाला जंगल दिसेल मित्रांनो. हे पहा, खूप छान असं जंगल. आणि सूर्य जो आहे तो मावळायला आलेला आहे, त्याच्यामुळं थोडं खूप असं तांबडंच दिसत असेल. पण मित्रांनो, खूप छान मित्रांनो, जंगल खूप चांगलं आहे, खूप घनदाट असं जंगल आहे. त्या जंगलामध्ये आपण आलो आहोत. तुम्हाला मी इथून आपल्या मंदिराचे दर्शन दाखवतो कसं दिसतं ते. तर हे पहा मित्रांनो, अशा पद्धतीने हे मंदिर आहे. तरी तुम्हाला मी तिथं जाऊन दाखवतो कशा पद्धतीने आहे ते. आणि हे पहा, सगळ्या ठिकाणी जंगलच आहे. हे पहा, हे पहा, खूप छान असे नेचर दिसतं मित्रांनो, एकदम मस्तपैकी. आणि हे पहा, सूर्य जो आहे तो इकडे मावळायला चाललेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण फायनली मंदिरात पोहोचलो आहोत आणि तुम्हाला मी दाखवतो मस्तपैकी कसं मंदिर आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर पहिल्यांदा आपण इथं ईश्वरपिंडीचं दर्शन घेऊ मित्रांनो. आणि त्याच्यानंतर इकडं आपण नंदीचं पण दर्शन घेऊ मित्रांनो.
तर मित्रांनो, हा नंदी आहे. खूप चांगल्या प्रकारे दगडाचं मूर्ती आहे नंदीची, खूप छान आहे आणि खूप मोठी पण आहे मित्रांनो, एकदम मस्त अशी. आणि आपण आता ह्या साईडने जाऊया तिकडचं महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. तर आपण लगेच निघू. आणि हे जे आहे ते हुंब आहे, यज्ञ करायचं हे हुंब आहे, इथं यज्ञ केला जातो मित्रांनो. त्याच्यानंतर हे पहा, घनदाट असे जंगल आहे, तुम्हाला इकडे पण दिसत असेल कसं जंगल आहे, एकदम घनदाट असं जंगल आहे. आणि हे पहा, एकदम मस्त एवढ्या मोठ्या घनदाट अशा जंगलामध्ये तरी सुद्धा एकदम मस्त मंदिर आहे महादेवाचं. तर आपण आता पुढच्या बाजूने जाऊया दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, हे पहा, सर्व चहू बाजूनी जंगल आहे, घनदाट जंगल आहे, खूप जंगल आहे. हे पहा, सर्वत्र तुम्हाला फक्त जंगल दिसत असेल, फक्त जंगल. आणि आता आपण पुढच्या बाजूला या दर्शन घ्यायला. तर मित्रांनो, आता आपण महादेवाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत मध्ये. तर मित्रांनो, आता आपण नंदीचं पण इथं पण दर्शन घेऊ आणि कासवाचं पण दर्शन घेऊ. तर हे पहा मित्रांनो, जय शिवशंभू. जय शिवशंभू. तर मित्रांनो, आता आपण महादेवाचं दर्शन घेतलं आहे. एकदम मस्त असं मंदिर आहे, एकदम भव्य मंदिर आहे, खूप मोठं. आणि हे पहा, महादेवाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. इथं महादेवाचा फोटो आहे, खूप मोठा फोटो आहे, म्हणजे मूर्ती नाही पण फोटो आहे, पण मग कधी काळी होऊ शकते, मूर्ती पण होऊ शकते. तर एकदम मस्तपैकी दर्शन घेतलं, मंदिर खूप छान आवडलं मित्रांनो, खूप आवडलं मित्रांनो आपल्याला मंदिर, एकदम लय भारी जबरदस्त. तर आपण महादेवाचं दर्शन घेतलं मित्रांनो, आता त्याच्यानंतर आपण बाहेर पडूया. खूप छान मंदिर आवडलं मित्रांनो, एवढ्या मोठ्या जंगलामध्ये खूप छान मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण आता शिवशंभू महादेवाचं दर्शन घेतलं आहे. मंदिर कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. एकदम दाबून लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.